माथेरान मुंबईपासून अगदी जवळचे पर्यटन स्थळ आहे. नेरळ ते माथेरान हा रस्ता एकूण 9 किलोमीटर लांबीचा हा घाट रस्ता आहे. या घाट रस्त्यामध्ये अनेक नागमोडी वळणे आहेत. मात्र ही नागमोडी वळणं पार करून पर्यटकांना आपली स्वतःची कार घेऊन माथेरानला जावं लागले. अनेक दिवस झाले खूप मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस पडत आहे. या पावसाच्या प्रवाहामध्ये माथेरान घाट रस्ता पूर्णपणे नादुरुस्त अवस्थेत आपल्याला पाहायला मिळतोय. माथेरान घाटात अनेक अपघाती वळणं आहेत. या वळणाच्या ठिकाणी जो रस्ता आहे तो पूर्णपणे नादुरुस्त अवस्थेत आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र हा रस्ता नादुरुस्त अवस्थेत असल्यामुळे माथेरान घाटात अनेक आपल्या वेळा आपापल्या अपघात पाहायला मिळालेत. या ठिकाणी हा रस्ता नादुरुस्त अवस्थेत आणि खड्ड्यामुळे वाहतूक करणं धोकादायक बनलंय. माथेरानमध्ये येणारे पर्यटक हे आपली स्वतःची कार घेऊन या रस्त्यावर जीव घेणा प्रवास करत असतात. हा रस्ता गेले अनेक दिवसांपासून नादुरुस्त अवस्थेत आपल्याला पाहायला मिळतोय. मात्र या रस्त्याचं काम कधी होणार असा प्रश्न येथील टॅक्सी चालक मालक संघटना आणि माथेरानमध्ये येणारे पर्यटक यांच्याकडून निर्माण झालेला आहे. Karjat Live साठी नितीन पारधी, नेरळ माथेरान.